मयुरेश्वर कलेक्शन.
आपल्या दुकानाचं नाव काय आहे?
नमस्कार, मयुरेश्वर कलेक्शन.
हां, नमस्कार. ही उभयता जोडी जी दिसते ना, ती आपल्या पाहुण्यांपैकी आहे आणि विशेषतः म्हणजे सौभाग्यवती ज्या आहेत ना, त्या माझ्या माहेरच्याच आहेत, देशमुख परिवारातल्या शेषभाऊ देशमुखांची कन्या आणि हे जावई बापूच म्हणूया आमचे. या दोघांनी मिळून हा जो कपड्याचा व्यवसाय केलेला आहे ना, अतिशय स्पृहणीय असं काम आहे. मराठी समाजामध्ये शक्यतो व्यवसायात पडणं हे माहीत नसायचं, पण पुढचा जर काळ पाहिला ना आपण हा या 30 वर्षातला, तर हे आपल्याला असं सांगतात की अवघ्या 30 वर्षात आम्ही हा जम बसवला. 30च वर्षाचा अवधी आपणाला मिळाला आणि दोन मुलांना, सुनेला त्यांनी सगळी व्यवस्थित घडी बसवून दिली आणि या दोघांनी मिळून हे आपलं आयुष्य उज्ज्वल केलेलं आहे.
30 वर्ष. हां.
नवे मराठी समाजाला दिलेला एक उत्तम धडा समजावा लागेल बघा, की मुलांना कुठेही नोकरीसाठी बाहेर न पाठवता घरच्या घरी सगळं व्यवस्थित करून दिलेले आहे. खरंच या पारनेर तालुक्यातलं हे असं एक क्वचित विरळ उदाहरण म्हणता येईल मला. बाकीचे असतील व्यावसायिक, नाही असं नाही, पण हे कौतुकास्पद आणि नात्यातलं मग आम्हाला फारच आलं. आम्ही उभयता या दुकानालाही भेट दिली, पाहुण्यांनाही भेटलो आणि ऋणानुबंध असतात, कधीतरी भेटीगाठी आपल्या व्हाव्यात असं वाटत असतं आणि म्हणून आज तुमच्या या दुकानाला भेट दिली, तुमच्याशी मनसोक्त गप्पा मारल्या. तर असेच पुन्हा वरचेवर आपण भेटत जाऊ. धन्यवाद. तुमचं नाव काय संपूर्ण?
अभय विजयराव सोमवंशी, मूळगाव सोमवंशी जहागीरदार, मूळगाव जवळा, तालुका पारनेर. आम्ही सुप्यामध्ये 30 वर्षापूर्वी स्थायी झालेलो इथे.
अच्छा.
दोन्ही मुलांची शिक्षण, उद्योग, आमचे दोन उद्योग आहेत. जुना उद्योग आमचा प्रिंटिंग प्रेस व्यवसाय आहे. सध्या आम्ही इंडस्ट्रीयल सप्लाय कंपन्यांना MIDCला पॅकेजिंग मटेरियल सप्लाय करतो, ट्रेडिंगचं काम करतो. तो बारका मुलगा, तो मेकॅनिकल इंजिनियर आहे आणि मोठा मुलगा BE computer आहे, जो कपड्याचं दुकान चालवतो. मोठ्या सुनबाई आणि मोठा मुलगा कपड्याचं दुकान चालवतात आणि बारका मुलगा आमचा जुना आमचा 30 वर्षापूर्वीचा प्रिंटिंग प्रेसचा व्यवसाय चालवतात.
हां. म्हणजे पहा, BE computer झालेला मुलगा सुद्धा व्यवसायात पडलेला आहे, ही कौतुकाची
दोन्ही मुलं
सुनबाई पण BE
बाब आहे.
आणि
कॉम्प्युटर आहे.
आणि सुनबाई सुद्धा BE computer आहे असं सांगतात. आणि आपल्या सौभाग्यवती
<laughs> शिक्षण झालेलं आहे. किती?
11वी.
11.
11वीपर्यंत शिक्षण झालेलं, पण मुक्काम पोस्ट पळवे, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर.
हो, 11वीपर्यंत. पळव्यात.
माझ्या आत्याच्याच गावच्या आहेत त्या, देशमुख परिवारातल्या आहेत, त्यामुळं जवळच ऋणानुबंध म्हणू.
प्रेस लाईनमध्ये सुद्धा आमच्या म्हणजे मिसेसचा भरपूर हात आहे. स्वतः स्वतः त्या DTP designing स्वतः शिकल्यात, कॉम्प्युटर स्वतः ऑपरेट करतात.
अरे वा वा, छान, अभिनंदन. पूर्वीच्या काळात आम्हाला माहिती आहे, आमच्या गावामध्ये आम्हाला मुलींना बाहेरसुद्धा पडू देत नव्हते, पण जमाना बदलला 1960 नंतर आणि मग पुढचा हा अशा प्रकारचा उत्कर्ष झालेला आहे.
पाठवत नव्हते. हं.
नांदा सौख्य भरे, आपणाला उत्तम आरोग्य लाभो आणि उत्तरोत्तर खूप सारी प्रगती हो ही सदिच्छा परमेश्वर चरणी करून आम्ही आपला निरोप घेतो. धन्यवाद.